महाराष्ट्रातील प्रत्येक स्पर्धा परीक्षा आणि नोकरीची माहिती आता तुमच्या व्हॉट्सॲपवर मिळवा. लगेच खाली दिलेला नंबर योद्धा नावाने सेव्ह करा आणि व्हॉट्सॲपवर मेसेज करा.
हे गाणं लागणार. म्हणजे सांगायचं तात्पर्य, जरी याच्यात हसी मजाक असेल तर एक गोष्ट तुमच्या मुलींसाठी सिरियस सांगालो मी. तू लग्न होणार, लग्न होण्याच्या नंतर तुला वाटा लावणार. तू आता सासरवाडी निघणार आहे, गाडी बढियापैकी सजवलेली आहे, पुढे तुझा नवरा आहे, मधामध्ये ते गंटन बांधलेलं आहे आणि तू जात असताना जेव्हा तू मागं वळून त्या गाडीपाशी पाहणार तेव्हा तू तुझ्या माईकडे पाहणार, तुझी माय तुला ढसा ढसा रडताना दिसणार. ज्या माईकडे तू वळून पाहिलं तेव्हा ती माय तुला ढसा ढसा रडताना दिसणार. तू बाजूला पाहणार, तुझी लहान बहीण असेल, ती बहीण देखील तुझ्याकडे पाहून ढसा ढसा रडताना दिसेल. तुझ्या तुझ्या भावाकडे पाहिलं, तुझा भाऊ देखील तुला रडताना दिसला, गावातले लोक देखील रडताना दिसले. एवढ्या धावत्या काळात गडबडीत तू तुझी नजर तुझ्या बापाकडे असणार, तुझा बाप तुला मंडपात कुठं तरी काम करताना दिसणार. तुझी नजर पुन्हा आपसुक त्या गाडीकडे जाईल, तू निघणारे बसणारे गाडीमध्ये बसताना पुन्हा तू मागं वळून पाहणार, मागं वळून पाहत असताना पाहते तर माय रडताना दिसली, बहीण रडताना दिसली, भाऊ रडताना दिसला, गावातले लोक रडताना दिसणार. या गर्दीत पुन्हा तू तुझ्या बापाकडे पाहणार, बाप तुला कुठंतरी कामात व्यस्त असताना दिसणार. तू गाडीमध्ये बसणार, माईच्या गळ्यात पडून रडणार, बहिणीच्या गळ्यात पडून रडणार, बापाच्या गळ्यात पडून रडणार. बाप सांगणार बाळा ताण घेऊ नको. भावाच्या गळ्यात पडून रडणार, गावातल्या म्हाताऱ्या आजा आजी असतील त्यांच्या गळ्यात पडून रडणार. प्रत्येक जण रडणार. रडताना तू गाडीत बसणार, गाडीत बसल्यावर तुझ्या वारंवार विचार डोक्यात येणार की माझ्या माईला रडताना पाहिलं, भावाला रडताना पाहिलं, बहिणीला रडताना पाहिलं, गावातल्या लोकाला रडताना पाहिलं, पण माझा बाप आजही त्या कामात व्यस्त होता, तो बाप मला रडताना दिसला नाही. कदाचित त्या गाडीमध्ये तुझ्या डोक्यात एक विचार येईल, लहान होते शाळेमध्ये शिकत असताना मी बापाला कधी दप्तर मागायचे, लहान होते शाळेमध्ये शिकत असताना मी बापाला कधी दप्तर मागायचे, तेव्हा भैयासाठी दप्तर पहिले यायचं, मात्र माझ्यासाठी दप्तर उशिरा यायचं. लहान होते, लहान असताना मी एखादा ड्रेसचा हट्ट केला तर भैयाचा ड्रेस पहिले यायचा, मात्र माझ्या ड्रेसचा हट्ट बाप कधीतरी उशिरा 1-2 महिन्यांना पूर्ण करायचा. पण त्या गाडीत बसल्याच्या नंतर तुझ्या डोक्यात कधी विचार आला नाही की दिवाळीचा सण असताना बापाने सर्वांना कपडे घेतले होते, मात्र आपल्या बापानं कधीच शर्टाच्या आतली बनेल बदलली नाही, हा इतिहासही तुला माहीत होता. <clears throat> आणि म्हणून ज्या गाडीत बसल्यावर त्या डोक्यात विचार येणार की मी मागं वळून पाहिलं, मला माय रडताना दिसली, बाप रडताना दिसला, भाऊ रडताना दिसला, गाव रडताना दिसला, माझा मला बाप रडताना दिसला नाही. तेव्हा तू सासरवाडीत पोहोचलेली असेल आणि जी तुला लोक रडताना दिसले, रात्रीचे 8-9 वाजलेले असेल, तो बाप मंडपात येईल. मंडपात आल्यावर जो तो बाप पहिल्यांदा त्या आचार्याला म्हणेल तो किती झाले, तो बाप त्या आचार्याला म्हणेल तू हे किती झाले, स्वयंपाकाला म्हणेल तो किती झाले, की बाबा जे ते घेऊन जाय, उद्या माझ्याकडे असतील का नाही शंका आहे.
तो बाप त्या बँडवाल्याला बोलवेल, तू हे किती झाले, उद्या माझ्याकडे राहतील का नाही यात शंका आहे. तो बाप त्या मंडपवाल्याला बोलेल, तू हे किती झाले, उद्या माझ्याकडे राहतील का नाही यात शंका आहे. तो बाप भाजीपालेवाल्याला बोलवेल, जो बाप सकाळी सावकारासारखा श्रीमंतासारखा लग्नात मिरवत होता, सर्वाचे पैसे देईल, आपला बाप भिकारी होऊन घरी जाईल. आपला बाप भिकारी होऊन घरी जाईल. जी बाप जाताना तू वळून पाहताना तुला तुझी माय रडताना दिसली, भाऊ रडताना दिसला, बहीण रडताना दिसली, गाव रडताना दिसलं, ते अख्खं गाव झोपलेलं असेल. तो बाप उशिरा तुझ्या घरामध्ये येईल. घरामध्ये आल्याच्या नंतर बाप आपसूक त्या खोलीमध्ये जाईल. त्या खोलीमध्ये तो बाप गेल्यावर त्या बापाला तुला पंजाबी ड्रेस दिसेल, शाळेतलं दप्तर दिसेल, वही पाटी पेन दिसेल. तो बाप त्या वस्तूला हात लावेल आणि तुझा बाप जे वाघासारखा सकाळी तू मंडपात पाहिला होता, तो बाप त्याच खोलीमध्ये ढसा ढसा रडलेला असेल. म्हणून कळकळीची विनंती आहे, एक कळकळीची विनंती आहे, काय करायचं कर. आयरा गायरा नथू खैरा 2-3 दिवसात आपल्यासाठी फेवरेट होऊ नाही. आपल्या आयुष्यभर आपल्या शिदोरीसाठी, आपल्या कष्टासाठी आणि आपल्या लढ्यासाठी जगणारा आपला बाप आहे. काय करायचं करा, मात्र आपल्या बापाची मान कधीच खाली जाणार नाही. हा स्वाभिमान जागृत करण्याचं काम तुम्ही करसाल, हा एक विश्वास या ठिकाणी तुमच्याकडून घ्यायलो. आपल्या सौंदर्याची तुलना करणारे लाखो असतील, मात्र आपल्या भविष्याची काळजी करणारा आपला बाप आहे. तुम्हाला एक विनंती आहे, जगात आपल्यासाठी लढणारे दोन लोक आहेत. काही हो स्वाभिमान आपल्या बापासाठी बोलायचं. कोणी म्हणतंय महाबाप जागीरदार आहे, कोणी म्हणतंय महाबाप इमानदार आहे, कोणी म्हणतंय महाबाप खासदार आहे, कोणी म्हणतंय महाबाप आमदार आहे. तुम्ही छाती ठोकून म्हणायचं महाबाप इमानदार आहे. ते आहेत आपण. आणि म्हणून तुमचं काम काय बाबा, की त्या बापाच्या लढाईसाठी, त्या बापाच्या सन्मानासाठी तुमचं एक काम आहे. आज तुम्ही तरुण आहेत, अरे तरुण म्हणल्याच्या नंतर जिथं लात मारील तिथं पाणी काढता आलं पाहिजे. आज आपण इथं बसलो, आपला बापही कुठंतरी आपल्या बाजूला बसला असेल. हे जे आपल्याला चटईवर बसावं लागले याचं कारण एकच आहे, गद्यावर लक्षात घ्या, गरिबी. तुमच्यात काय असतं ना, तुम्ही बी व्यासपीठावर असते. तुमच्यात काही असतं ना, तुम्ही बी व्यासपीठावर असते. आपल्याला खाली बसण्याचं एकमेव कारण गरिबी आहे. एकच काम करा, आपण गरिबीतून पुढे जातो आणि गरीबाला लाताडतो. गावाकडे पंगत असते जेवायची, त्या जेवायच्या पंक्तीमध्ये काय करतो पहा, एखादा श्रीमंत व्हाईट कपड्यामध्ये आला, आपण त्याला पत्रवाळी दे, द्रोण दे, ग्लास दे, पाणी दे, तरी देऊ का, बुंदी देऊ का, बेजार होतो. आणि आपल्या गावातलं गरीब येतंय तेव्हा त्याला कोणी कुत्रं विचारत नाही. म्हणजे आपण भिकारी आहेत, पण राग साला त्या भिकाऱ्याबद्दल आपल्याला आपल्या माणसाची कदर आली पाहिजे. जय नाही, आवाज मी देतो ना, आपल्याला जोरात येते. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. म्हणून आपलं काम आहे, बड्डे करतो ना आपण, बड्डे माजुऱ्यासोबत नाही.
त्याच्यासोबत केक गी कापायचा नाही. आपण गोर गरीब कष्टकरी जो मित्र आहे त्याच्यासोबत बर्थडे कापा, त्याच्यासोबत स्टेटसला स्टेटस ठेवा, ती आपल्याला कधीच विसरणार नाही. कांगणे सर व्हायरल होण्याचं एकच कारण आहे, आपण फक्त गरीब लेकराचं मन जिंकलं म्हणून कांगणे सर पुढे आहेत. नाहीतर मी व्हायरल झाल्यावर 20,000 रुपये फीस देऊन 2-4 कोटी रुपये एका महिन्यातही कमवले असते. 1-2 महिन्यातही 2-4 कोटी रुपये मी कमवले असते. पण मला कळालं लहानपणी आपली माय गेलेली आहे. 2019 एप्रिल 2000 या कालावधीत माझी आई वारली, तेव्हा मी 6वीची परीक्षा दिलेली होती. 1 मेला निकाल लागतो आपल्या गावाकडे ग्रामीण भागेत, आणि मग तो निकाल लागल्यावर मी तिथून 4 किलोमीटर शाळेत शिकायला गेलो पैदल. आमच्या गावात 31 लोक 10वीला शिकायला होते जवाहर विद्यालय वझर बुद्रुकला. आणि त्या शाळेमध्ये आई शपथ सांगतो 30 लेकरं सायकलवर जात होते. त्या शाळेत 4 किलोमीटर vitthal kangane एकटाच पैदल जात होता. आज vitthal kangane कोणत्याही गाडीत फिरू शकतो, ते पैदल फिरायले. परिवर्तन. तुम्हाला राग आला पाहिजे. मी DSM कॉलेजला शिकायला होतो. DSM कॉलेजला मी बामणी प्लॉट जिंतूरला राहत होतो. जिंतूरहून DSM college 4.5 kilometre अंतर आहे. एवढा मोठा चढ आहे की चलताना माणसाचे पाय दुखतात. त्या कॉलेजला 860 रुपयाची पास होती. श्रीमंत घरचे माजुरे, ज्याच्याकडे पैसा आहे ते स्कूटीनं, गाडीनं किंवा त्या गाडीनं जायचे, त्या गाडीमध्ये एन्जॉय करायचे. त्याच कॉलेजला vitthal kangane एकटाच एका ड्रेसवर 2 वर्ष पैदल कॉलेजला जायचा. त्याच कॉलेजला मागाल्या महिन्यात त्याच कॉलेजनं मला सांगितलं गॅदरिंगसाठी तुमची तारीख पाहिजे. मी म्हणलं सर वेळ नाही. ज्या कॉलेजला मी पैदल जायचो ना त्याच कॉलेजला काय म्हणलं वेळ नाही. अरे परिस्थिती बदलायची, राग तुम्हाला आला पाहिजे, राग तुम्हाला आला पाहिजे. मी त्या रोडनं पैदल जात असताना, लोकांकडे क्लास घेत असताना 1800 रुपये स्वतःच्या क्लासवर काम करत असताना माईच्यानं मला आतून किती वेळा आवाज यायचा, आपण कुछ अलग करने वाले. जग तर मला डायलॉग झाला होता, नोकरी सोडल्यावर माझी बायको नाही झाली भाऊ. माझी बायको मला डायलॉग म्हणू लागली, तुमचं काय खरंय. आज माझी बायको सांगते ऑफिसमध्ये, कांगणे सर माझे मिस्टर आहेत. मला लोकांना सांगायची गरज आहे का माझी बायको पोलीस आहे? 1024 कॉन्स्टेबल माझे विद्यार्थी आहेत. 1024 पोलीस आहेत. महाराष्ट्रातला तालुका जिल्हा असं कुठलं गावच नाही त्या तालुक्यात आपलं पोरगं पोलीस नाही. माहिती सांगतो. आता एक 7-8 महिन्यापासून आपली कोणी गाडी रोकणं, आपल्याला कोणी टोल घेईन, हॉटेलवाला जेवायची व्यवस्था करायला, महाराजांनी कार्यक्रम झाला ना आपला, आपला कार्यक्रम महाराजांनी झाला ना, काहीच कोणाला मागायची गरज नाही. पण मी काय म्हणलं, अरे आपली परिस्थिती आहे का, त्या परिस्थितीचं भांडवल करायचं नाही. आपण गरीब आहेत, आपली व्यथा काय ती व्यथा लोक सक्सेस झाल्यावर ऐकतात. मी जेव्हा गरीब होतो तेव्हा जर मी किती बोंबल असतो, एकाही भिकार चोटान त्या काळी मला 10 रुपये दिले नाही. मग अख्खे नातेवाईक गावात राहतात, एवढा पैसा त्याच्याकडे. आज ते लोकांना सांगतात ते माझ्या आत्याचं पोरग आहे, ते माझ्या मामाचं पोरग आहे. याच्या पहिले भिकारचोट मी सांगायचो तेव्हा कधीच कोणी ओळख दाखवली नाही.
तेव्हा कोणी ओळख दाखवली का? म्हणून तुम्हाला म्हणलं काही बी करा, मेहनत घ्या, नाव कमवा. नाव कमावल्यावर लोक आपल्यासोबत रिलेशन दाखवतील. उदाहरण काल परवाच घेतलं होतं, ज्या डीएडच्या पोरीला माही बोलायची इच्छा होती ती मला बोलत नव्हती, बोललो ना मी. आणि मी महाराज न होण्याचं कारण ते आपल्यात हे आगाव गुण आहेत, वांदे होतील ना, आणि आपलं हेच बरं आहे. पण मात्र मी या मातीत वाढलेलो आहे. ज्या मंदिराचं दर्शन करण्यासाठी आपण ज्या पायऱ्याचा आधार घेतो ते दर्शन झाल्यावर त्याच पायऱ्यांना आपण वापस येणार आहे. आणि म्हणून ज्या ग्रीपनं मी मोठं झालो त्या मोठ्या करणाऱ्या पायऱ्या तुम्ही आहेत. माईच्यानं या हृदयात जोपर्यंत प्राण आहे तोपर्यंत गोरगरिबाच्या लेकराला विसरणारा हा शब्द या ठिकाणी द्यायलो. काही करील, काही बी, काही बी करील म्हणालो, काही बी, तो आविर्भाव आपल्या डोक्यात कधीच येणार नाही, तो येऊही शकत नाही. कारण मी तुम्हाला सांगितलं की 19/4/2000ला माझी आई वारली. आई वारल्याच्या नंतर आई शपथ सांगतो, माबाप त्याकडे XCD गाडीवर फिरायचा, 2 सायलन्सर, घरी बुलेरो पिकअप होतो, 407 होता. बापाची टोपी 30 रुपयाला भेटायची, शब्दान्यात भिजून काहीतरी कडक टोपी करतात, तसा महाबाप टाईट.